पिसा 20,000 देणे ती काही मग वर मैं 3,000 ले तो मेलो नहीं
तर आम्ही चाललोय बघा आज गावाला. काल आई आली होती आणि आज आम्ही गावाला चाललेलो आहे.
और मांगो ये पिसा मार पिसा करत बस और ये नहीं
आईचं जरा रानात काम आहे, मग हरभऱ्याची भाजी आणायला चाललेली आहे. आणि आई म्हणते चला आपण रानात काय काय केलेलं आहे बाबा सगळं दाखवतो, म्हणून चालले गावाला आईसोबत.
म्हणजे 3,000 मिल्या और कंती ले मेलो तो पण मागो ये मार पिसा तर करे तू कोणी पिसा दे आणि वाडा बटर मार पिसा दे देणे 3,000.
सकाळ सकाळ चाललेलो आहे, 10 वाजले तरी पण है ना. आणि आमच्या साहेबांना माहिती पण नाही मी गावाला चाललेली
म्हणजे वन काही नाही तयार करत
आहे ना. कधी दुपारी माहिती होईल व्हिडिओ कॉल आल्यावर.
म्हणजे मग मुकडदम सून मान कोरी कोरी मुडांग मार अपमान
गावाला आईच्या रानात काय काय ना तर दाखव. मस्त असं टेम्पोत बसून चालतोय आता आम्ही. शिरूरला चल म्हणलं होतं, नाही म्हणजे शिरूरला नको, रांजणगावला चल जायचं. रांजणगावरून उतरले आता. तर आईन मी आलोय आता रानात. डायरेक्ट बसमधून उतरलोय आणि इकडं रानात निघलोय. बघा आई कशी चालली माझ्या पाठीमागं. आणि मस्त हे शेवग्याचं रान आहे, अख्ख्या रानात शेवगा आहे. तर शेवगा शेवगा आई म्हणते शेवग्याच्या शेंगा आल्या आपली मजा आहे, आहे की नाही?
शेवगा खायच्या शेंगा बरोबर.
पाठीमागं शेवगा लय महाग होता, आता तरी जरा स्वस्त झालाय. पाठीमागं लय महाग झालता,
त्या शेवग्याला शेंगा आल्या अजून स्वस्त.
पण हा विलायती असं नाही ना,
इलायची.
गावरान शेंगा मजाच वेगळी. तर चला आता आईच्या त्यांच्या रानात आपण पोचणार आहे थोड्याच वेळात. गावाकडं सगळीकडे बघा कसं हिरवं आहे, मस्त हिरवंगार. आई तिथं काय केलं का त्यांनी त्या याच्यामध्ये?
ढोबळी मिरची.
हे कांदे लावलेत काय? एवढं दाट,
ती बघ वर.
पण एवढं दाट कांदे.
बघ ना, थोडं ते कांदा बघायची का? नाग नाग व्यवस्थित.
आणि हे बघा आमच्या आईचं त्यांचं रान. गवत हे तवा नव्हतं निघलं लागवडीच्या टायमाला, असंच होतं का?
अगं रोप होतं इथं.
हा हा, रोप होतं नाही का?
आम्ही डबल खणलंय तेव्हा ते तरी निघाल.
मग फललं तर गवत का नाही निघलं?
मग डबल खणलंय तरी असं आहे, उभा होतं तेव्हा कसं आहे लोटर घालाय.
तर आहे ना इथं आईचे त्यांचे कांदे आहेत बरं का, अर्ध रान लावलेलं आहे कांद्याचं. आता आई तिच्या रानातली आपल्याला सैर करणार आहे की नाही हो?
हो, मिरची त्यातच आहे.
त्याच्यात ढोबळी मिरची आहे का?
हा.
त्याला का बरं ते पांढरं काय जातात काय त्या?
काय माहिती
होय.
ते आंब्याचा बाग लावला काय त्यांनी?
हा, त्याला
होय, ते लय वेगवेगळं करत राहतात हा.
ते तीन सारे एका.
तू लावले नाही ते? बरं, एवढा पाय दुखतोय तरी आईनी स्वतः पाण्यात उभं राहून हे केलंय. हे रान राहिले का एवढं म्हणली?
हा.
अच्छा, अर्ध राहिले. इथं ऊस होता बरं का, ऊस तुटून गेलाय. ते हे जमाच नाही केलं काय ग?
कोणी करायचं एवढ्या जण?
लईच मरणाच्या एवढं कसं काय राहायला लागलं ग आता?
बायडा होता ना म्हणून.
अयो, याला उन्ह्या लागल्या त्या का?
चालायचं नाही.
काय करावा. आणि मग इकडं मस्त कांदे आहे, आंब्याचा बाग आहे. आणि इथं आईने त्यांनी
एवढ्या साऱ्या राहिल्या.
ह्या राहिल्यात का?
हा, एवढ्या.
हां हां,
इथून तिथून.
म्हणजे पर लास्टपर्यंत.
हा.
बरं. आणि इथं आईने त्यांनी लावली मका,
त्यांच्याच मोठा.
गोल्डन मका लावली, गोल्डन मका.
आंब्याला मोर आला.
तर ही गोल्डन मका लावायला 2 किलो लावली नाही, 3 किलो.
3 किलो. हा.
तर आहे ना 4 बायका घेतल्या होत्या. तर एका किलोला 500 रुपये घेतात ना लावायला.
450 रुपये रोज घेतात त्यांनी. 2000 गेले एवढ्याला लावायला.
तर लावायला 2000 गेल्यात एवढ्या रानासाठी गोल्डन मका लावायला. आणि मकाचं बी पण महाग असतात ना,
हा, 2500ला पुडा 1 किलोचा.
लय अवघड. 1 किलोचा पुडा 2500ला.
हा.
बाया बाया.
इथं लावले इथं होता. ते तिकडं.
पिऊ ना आता आंब्याखाली गेल्यावर
माझ्याखाली काय जायचं?
मोर बघायला. बघा ऊस पण आहे इथं. काय ते सामान ठेवायचं हे बरं का, इथं स्टेशन आहे, बरंच सामान असतं इथं. तर पप्पा सकाळी भरायला आले होते पाणी द्यायला इथं रानात, घरी गेल्या जेवायला. पप्पांना माहितीच नव्हतं आम्ही येणार आहे, सरप्राईज द्यायला आलो. हा ऊस किती महिन्यात झाला?
झाला असेल मग 5-6 महिने.
होय. याला आत्ता पाठीमागं गवताचं औषध मारलं होतं ना?
गवताचं तरी पडी. आता नाही का पाहिजे.
आता याच्यानंतर नाही ना काही फोडाफोडी मग?
आता नाही, आता फक्त युरिया टाका.
होय.
यांचा ऊस गेला तुटून ना.
पण गेला पण येतो कुठं घरी आहे?
तू पाणी तिकडंच ठेवलं का?
अरे देवा. इथून निघत ना आल्याचा वर.
तर इथं बटाटे आहे बघा. आणि हे फक्त औषध सोडायसाठी इथं ड्रम ठेवलेले आहेत. लसणात लय गवत आहे ना.
टमाट्याचे झाड आहे, पण मोकळं केलं तरच टमाटे वाढ.
मला एक दिसलं बाई, अजून कुठे?
तिकडे मोर.
तर इथं थोडासा लसूण लावला आहे. ते बटाट्याचं बेणं कमी पडलं होतं ना, मग लसूण लावलेलं आहे. बघा इथं बटाटे आहेत.
कळ्या लागल्या पण रोगातले म्हणे जाईल.
तर आंब्याला बघा किती मोर आलेला आहे.
पारगाववरून शेपू आणली होती मी. आणि दिली गाडीने इथंच टाकून.
थोडीशी आणली होती का?
हा, हे काय.
बटाटे कधी येणार काढायला?
अजून 2 महिने.
एक महिना झाला का?
महिना वर झाले, सव्वा महिना, 7 8.
किती महिने लागतात बटाट्याला?
3 महिने.
आणि मग गेल्या वर्षी बटाटे भारी होते, ह्या वर्षी एवढं काही खास नाही वाटत.
मकाचं वावर.
काय लावायचं मकाच्या वावरात?
चांगलं खाली केला आणि माल निघाला असं थोडं त्याला बाजार आहे.
बाजार नाही, पण आता औषधं तर चुकत नाही ना. गेल्या वर्षी ना ह्याच बटाट्यांचा पाला इतका गुडघ्यापर्यंत पाला लागत होता अशा टायमाला. ह्या वर्षी अवघड आहे. तर आलोय बघा इथं आईच्या त्यांच्या रानात. इथं हरभरा आहे, मोरी आहे आणि तिकडं सगळं पालकचे बी पाहिजे म्हणून ते ब्यासाठी ठेवलेले आहे.
मोरी मस्त होईल.
अरे भरपूर होईल.
है ना.
बरं आहे. गेल्या वर्षी पण अशी जाड जाड झाड होती, पातळ जाड झाल्यामुळं अशी ना.
जाड झाली. जवस कसं काय?
पप्पांनी इथं भरलंय का?
नाही, भुईमुग भरला.
मग वल्लंय.
मग गळाला असेल पाणी ते.
इथं हरभरा आहे. ह्या मोरीमुळं ते हरभरा दिसनाच झालाय. मोरी येईल आता काही दिवसांनी काढायला.
या.
काय सश्याने खाल्लं का मोरांनी?
मोरांनी.
अय्यो, मग बरं झालं आपलं.
पिळड्यावानी झालं.
म्हणून इकडं पातळ आहे ना ते. तर हे
लसूण बघायला ये.
हां, तर चला आता आपण लसूण बघू आईचा. आईने लसूण लावलेला आहे. अरे वा वा वा, चांगली आहे ग पात. त्या दिवशी तू व्हिडिओ कॉलवर दाखवत होती, लय बारीक वाटत होता.
हो, इथं गवार आली. गवार लावलेली.
ही तर मेथी होती, त्याच्यामुळे हे रान पडलं काय ना आता.
मेथी पडेल होती.
इथं काय होतं?
इथं गवार राहिलं होतं ना लसूण लावून, मग तिथं गवार दिली ती लावून.
हम्म, हम्म, हम्म. गवार दिसताना पण रोग आलाय तिच्यावर.
आणि हे बी बघ किती होईना.
लसूण चांगलं आहे बरं का, भारी आहे.
जोरात आली का नाही?
बघा इथं आईला पालकचं बी करायच्यात म्हणून आईने पालक ठेवली होती.
विकतच घ्यायला नको बी.
बरेच दिवस जाईल. आमच्या आत्यांनी दिले ना तुला आंबट चुका?
दिलंय ना, ते लावून आपण.
आमच्या आत्यांकडे पण भरपूर असं बियाणे असतात.
गवार खुरापले का उजरल.
हां. तर आम्ही ना लवकर येणार होतो बरं का, पण येता येता आणि गाड्या भेटता भेटता त्यात ती ST puncture झाली, टाईम झाला भरपूर, 2 तर वाजले आणि 5 वाजता निघायचं आहे. हां, याचं बी ठेवायचे का तुला? तर चला आलेली मस्तपैकी आणि हरभऱ्याची भाजी मला खुडून न्यायची बरं का, आणि थोडी लसणाची पात पण नेणार आहे, हरभऱ्याची भाजी पण नेणार आहे आणि न्यायला फक्त एवढंच आहे.